कधी कधी दातांमध्ये असह्य दुखतं, त्यात रात्री दातदुखी सुरू झाली की काही सुचत नाही. अनेकदा थंड किंवा गरम खाल्ल्यानंतर दात प्रचंड दुखतात आणि ते सहन करणं अशक्य होतं. काही व्यक्तींना तर दातदुखीमुळे तोंड उघडणंही कठीण होतं. म्हणून आपण या व्हिडिओमधून काही असे घरगुती उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे दातांचं दुखणं पूर्णपणे गायब होईल. नंबर 1, तुरटी. तुरटी हा दातदुखीसाठी अत्यंत योग्य पर्याय मानला जातो. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला 1 चमचा तुरटी पाण्यात उकळवून घ्यायचे आणि हे पाणी थंड झाल्यावर या पाण्याने तुम्ही खळखळून चूळ भरून घेऊ शकता किंवा तुम्ही तुरटीची पावडर करून सुद्धा दाताला लावू शकता. यामुळे दातांमधलं किंवा हिरड्यांमधलं दुखणं कमी होईल. शिवाय जर हिरड्यांमधून रक्त येत असेल तर ते सुद्धा कमी होऊन जाईल. नंबर 2, लवंग. दातांच्या त्रासापासून जर तुम्हाला लगेच वाचायचं असेल तर तुम्ही लवंग सुद्धा वापरू शकता. जर तुमचे दात दुखत असतील तर दाताखाली लवंग ठेवा. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही 4 ते 5 लवंग घेऊन त्याची पावडर तयार करू शकता आणि त्यामध्ये लवंगाच्या तेलाचे 5 ते 6 थेंब तुम्ही मिक्स करू शकता. एक जाडसर पेस्ट तयार झाली की तुम्ही बोटाच्या मदतीने जिथे दात दुखतायत तिथे तुम्ही ही पेस्ट लावू शकता. नंबर 3, मेथी. मेथीच्या दाण्यांनी बनलेला चहा हा दातांच्या त्रासापासून सुटका मिळवून द्यायला खूप उत्तम ठरू शकतो. यासाठी तुम्ही 1 मूठ मेथी दाण्याची पावडर करून घ्या. त्यानंतर 1 कप पाणी उकळा आणि ही पावडर त्यात मिक्स करा. हे पाणी कोमट करून दातदुखी असताना प्या. दातदुखी थांबवण्यासाठी खूप जास्त मदत होईल. नंबर 4, पेरूची पानं. दातदुखीपासून सुटका मिळवण्यासाठी पेरूच्या पानांचा उपयोग तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला पाण्यात पेरूची पानं घालून पाणी उकळवून घ्यायचंय, त्यानंतर ते गाळून घ्यायचंय आणि ते थंड करून चूळ भरून घ्यायचे. यामुळे दातामध्ये झालेलं इन्फेक्शन दूर व्हायला मदत होईल. नंबर 5, लसूण. प्रत्येकाच्या घरात लसूण हा मिळतोच. दातदुखीपासून त्वरित सुटका हवी असेल तर लसणाचा वापर करा. यासाठी तुम्ही लसणाची ताजी पाकळी चावून घेऊ शकता किंवा जो दात दुखतोय तिथे तुम्ही लसणाची पेस्ट लावू शकता. याने फायदा नक्कीच दिसून येईल. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.